तो कोणतरी भास्कर भाडुत्रे आणतात, बोला राणे विरुद्ध काय बोलतो, मी काय त्याला उत्तर देणार, पण एक दिवशी चोपतं देणार, सोडणार नाही त्याला. हां, मी असं सोडत नाही. का मी कोण तुझ्या उठण्या बस त्या माझं पैसे पंधरा लाख इलेक्शनला घेतले, अजून परत परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो. त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगून, बिचारा खेडेकरला बा-, बाजूला काढला आणि याला दिली. मला आला घरी, मला दादा प्रचाराला पैसे नाही. म्हणजे किती लागतील? नाही म्हणे दादा थोडे दहा एक लाख तर द्या. एकदा दहा लाख आणि एकदा पाच लाख, पंधरा लाख घेऊन गेला, काही द्यायची प-, दांडत नाही आणि तो टीका करतो. असे अनेक जण आहेत. मला काय नाही टीका, मला मी म्हणा मी समर्थ उत्तर द्यायला आणि त्याला अद्दल घडवायला, तो प्रश्न नाही. पण आपले लोक ऐकतात कसे, नाही राणे विरुद्ध बोलू नका असं एक जरी उठला असताना तरी मला धन्य वाटलं, मी या जिल्ह्यासाठी या लोकांसाठी एवढं करतोय, काबाड कष्ट. माझं मला काय घ्यायचं नाही. खारेपाटण ओलांडलं, इकडून पात्र ओलांडलं.